त्याच गावामध्ये देण्यात आलं, पातळे घराण्यामध्ये. आणि त्या सद्गृहस्थाचं नाव आहे रमाजी पाटील. त्यांच्या पोटी निवृत्तीनाथ महाराज अवतराला आले म्हणतात. महाराज, साधू संत अवतरतात, जन्मत नाही. साधू संत मरत नाही, साधू संत जन्मत नाही. ते तुमच्या आमच्याकडे आहे जन्मन मरण, जन्मन मरण, जन्मन मरण सतत चालू आहे आमचं. ते आमच्याकडे, साधू संताकडं नाही. ते अवतारला येते धर्म रक्षणा कारणे.
साधू होतात अवतरणे.
अरे अवतीर्ण होतात ते, धर्माचं रक्षण करण्याकरता अवतरतात, जन्मत नाही, मरतही नाही. मला आम्ही सांगत असतो बघा, मी आपल्याला मरावं का लागते? आपल्याला पुन्हा जन्माला यावं लागतंय म्हणून मरावं लागतंय, ध्यानात ठेवा. आहे का नाही? जन्माला का यावं लागतंय हो? अरे मरायचं असते म्हणून यावं लागतंय. पुढची ओळ बोला.
जा जन्म सन 1302 फसली 1813.
काय झालं?
माघ मास महाशिवरात्रीचा जगत उद्धार प्रत्यक्ष शिवाला.
महाराज सांगतात, स जन्म 1302 फसली तथा शके 1813 माघ महिना होता. आणि भर शिवरात्रीच्या दिवशी अखिल कोट ब्रह्मांड नायक भगवान, कैलासाचे अधिपती देवाधिदेव महादेव मानव वेशामध्ये अवतीर्ण झाले, अवतरला आले आणि त्यांनी अवतार कार्य दाखवलं. महाराज, आताच आमचा फाळके पाटलासोबत विषय झाला. अरे मानलं तर देव आहे, मानलं तर देव आहे, मानलं गेल्यावर काय आहे? हा? मानलं गेल्यावर काय आहे महाराज? आपल्याच इथं आहे की सगळं, हो? हा? लाखो रुपये गले टाकणारे इथं आणि गले तोडणारे का आकाशातून आले? ते बी इथलेच की. महाराज म्हणतात, हे प्रसंग आहे ना, मानलं तर आहे, देव मानला तर आहे. बरं, काही काही माणसं मानतात बी, मानत बी नाहीत. काही त्याला पोथी ऐकतात तर उठून जातात आणि म्हणतात, हे काय खरं असते का? उग आपलं काहीतरी उग बोकांडी पाप नेतात, घेणं नाही देण्याचं, घेणं नाही देणं नाही, उग पाप बोकांडी घेऊन जायचं घरला. ऐक रे, कशाला आलतास बापा आणि घेऊन काय चाललास? आपण याचं तर भान ठेवावं ना महाराज, काहीतरी विषय ठेवावं का नाही? मग इथं सांगू लागले, काय झालंय म्हणजे जन्माला देव आले का अवतरला आले, कशासाठी आले? ऐक.
पहिले अध्यायी केले कथन योगी रायाचे बालपण.
हा. बरं.
तसे केले तीर्थाटन.
वारे गबरू.
पोर सोरपण संपविले.
संपविले. पहिला अध्याय सुरुवात केली आमच्या महाराजानं. पहिल्या अध्यायामध्ये आमच्या योगीराजाचा जन्म शताब्दी सोहळा. पुन्हा महाराज सांगतात काही तीर्थाटन चोर चोर हे सगळं काही पहिल्याच अध्यायात संपविलं बघा. वेळच नव्हता काही. साधू संतांनी लय लवकर कार्यकाळ गाठलाय हो, लय कार्यकाळ गाठलाय. काय काय म्हातारं झाल्या बी कळालं नाही, त्यांनी लय लवकर साध्य केल्या गोष्टी, आहे का नाही? बऱ्याच काय काय माणसं आता म्हणून काय ना माळ घाल हे आता काला म्हातारपणाला बाटी तसं बाप्या म्हणते. नाहीच मेळ लागला राजा, नाही मेळ लागला. काय एक जण म्हणला का नाही, बक्कळ लोक आलं गड्या सप्त्यामध्ये, बघ जर आमच्या इथं उलटत आणि काय मोठमोठाले महाराज लोक आले, मला म्हणू लागले माळ घाल माळ घाल माळ. मी हा घातलीच नाही. मर मग तसाच नाही घातलास तर कोणाच्या बापाचं काय गेलं, काय जाणार आहे कोणाचं? भूषण लोक करायचे दुनियाचे, असलं भूषण कामाचं नसते, आहे नाही बरं? एक जणाचा हे लग्नामध्ये एक रस्त बरोबर अक्षिदा टाकायच्या टायमाला जे भवल्यावर जे निष्ठलं आणि लपून बसलं. गाव हुडकू लागला, नवरदेव कुठे, नवरदेव कुठे, नवरदेव कुठे. वराड बी हुडकू लागलं. वराड म्हणू लागलं, अरे बाबा ते आलं तर आम्हाला लुटते, नाही तर रटे इथं. वराडाला मोठी बेजारी आहे. नवरदेवानं काही जर हायगाय केली तर वराड रटे खाते बघा, मोकळं होते ना तिने पळते आहे. मला तुम्हाला प्रसंग माहिती आहे. वराड म्हणू लागलं नवरदेव कुठे, नवरदेव कुठे, नवरदेवच गवसन. मग गावातले म्हणले जाऊ दे आता काय करा. एक चांगलं पोरग बघितलं आणि बाहुल्यावर चढवलं, लग्न लावलं. शेवटची मंगल अष्टका झाली की नवरदेव आला. मला किती लोक हुडकू लागले मला, मी गवसलो कोणला. ते देव बापा म्हणला वा वा नवरदेव बरं झालं आले म्हणला, लग्न तर लागलंय म्हणला, पण मला सांगा एवढं लोकांनी हुडकिलं तुम्ही गवसले कशी नाही हो आणि कुठं लपले होते? म्हणलं आम्ही हे हुडक्यात होतो. पण हे पट्या कोणला गवसला का? म्हणले गवसला नाही तर आणखी हुडव्यातच जाऊन बस, तुला हुडकायचीच गरज नाही आता. जेव्हा हुडकाय तेव्हा गवसाव नाही तर मला उभं वेळ वेळा नाही. आणि काही माणसं त्याच्यातच भूषण लावतात. झाले कशी मग महाराज या ठिकाणी सांगू लागले पहिल्या अध्यायाचा विषय आहे, महाराजांनी ताबडतोब साध्य प्राप्त केले. बोला.
दुसरे अध्यायी केले कथन
हे
योगीरायाच्या मानुष घटना पुण्य पावन ग्राम गौळ क्षेत्र स्थाना माने ते कर्मा भूमी.
बरं. हा हा दुसऱ्या अध्यायामध्ये ग्रंथकर्ते सांगतात आमच्या महाराजांना योग्य साधना केले गौळच्या ठिकाणामध्ये बऱ्याचशा अमानुषिक घटना केल्या. कसल्या म्हणले जे साधू संतांनी करतात किंवा मानवाला होत नाही, तर मानवाच्या जे होत नाही ते साधू संत करून दाखवतात. साधन नसते गड्या त्यांच्याकडे, साधे साधू साधूच आहेत. महाराज निमेष मात्र देह पालटीला पुरुष याला साधू म्हणतात हो.
स्त्रीचा तो केला शोभा.
सामर्थ्य मुखातली वैखरी सत्यच होते, खरे होते, त्याला साधू. अमानुष घटना महाराज सांगतात. आणखी
गौळ कर्म भूमी निसर्ग सुंदर, आम्रवृक्षाची सघन साया शीतळ फार, शीतळ करी अंतर शरीर.
हे शीतळ फार ये
योगे बसण्या योगिया.
महाराज योगीराज निवृत्तीनाथ महाराजांनो योग्य बसण्या योगिया ठिकाण शोधलं, आंब्याच्या झाडाची सावली. सावलीचा लय प्रकार आहे हो. माणसं म्हणतात बघा चांगल्याच्या सावलीला बसावं, म्हणजे कसली सावली आहे त्याची. महाराज म्हणजे काही झाडाची बी सावली नाही का महाराज, साखरे महाराज, काही काही सावल्या बी लय चित्र असतात हो. काही काही सावली, शेजारची सावली जर आपल्या घरी आली बरं तर बरं, नाही तर ती सावली घरावले पत्रच काढून येते. सावली बटी बेकार काही काय. महाराज म्हणजे सावली अशी असावं की तिथं गारवा राहावा, असा गारवा. आंब्याची झाडं आहेत, आंब्याच्या झाडाखाली विकल्प बांधा करत नसतो, लक्ष असू द्या. कधी बघा तुम्ही, आहे का नाही, भगवान रामचंद्र प्रभूला वनवासाला पाठवण्याकरता विकल्प येऊन बसला होता बघा एका झाडावर. त्या झाडाचं नाव काय? हिवराचं झाड. मोठं झाड नादर आहे बघा, सावली नाही आणि एखाद्या बार जर मांडी घालून बसायचं तर जमत बी नाही. काही काही नाही, त्याचा स्वभाव तसला असते, फार विचित्र बघा, विचित्र स्वभाव असते. बोरीचा स्वभाव तसाच असते. बोरीचा बोर कुणी अंगणात लावली आहे का गोड दिसती म्हणून? कोणी लाईत नाही, कारण ती कसं आहे बघा, मग खालून जाणाऱ्याचा पटका ठेवत नाही, टोपी ठेवत नाही. बोर फरकून काय वर बडून काय घेता येत नाही, काय पानाचा वापर होत नाही. महाराज म्हणजे असे काय काय झाडं विचित्र असतात. त्यामध्ये हिवराचं झाड आहे, त्यामध्ये बोरीचं झाड आहे आणि त्यामध्ये आंब्याचं झाड असं आहे. म्हणून महाराज आंब्याच्या झाडाखाली बसले. पुढची वेळ
चमत्कार दाखिले अनेक अनेक वेळेची घटना एका एका.
काय झालं?
सावध चित्त स्रोतने अपार सुखा श्रोते होईला सजना.
हो, अनेक विचित्र घटना आमच्या महाराजांना काय केलं म्हणजे चमत्कार दाखविले. महाराजाला चमत्कार दाखवून काय पैसा कमवायचा होता का? अरे नाही हो. महाराज म्हणले कशासाठी जमावला चमत्कार? काय काय प्रसंग आहेत बघा. हे समाज का नाही साधा आवडतच नाही. हा.